नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला MIDC Solapur येथे दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती ज्योत्सना भांबिष्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, Jail Road Police Station, Shrimati Deepali Shelke madam व कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा एलगुलवार उपस्थित होत्या. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पोशाखात उपस्थित होत्या. तसेच त्यांनी आपले भाषण सादर केले. या कार्यक्रमामध्ये प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित समूह नृत्य, एकपात्री नाटक सादर केले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी श्रीमती ज्योत्सना भांबिष्टे यांनी आपल्या मनोगतामध्ये सावित्रीबाई फुले यांनी आपल्या जीवनात केलेल्या संघर्षाचा आढावा घेतला व त्यांच्या आदर्श विचाराविषयी विद्यार्थ्यांना अवगत केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सीमा इलगुलवार यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन सावित्रीबाई फुले यांनी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करावा व शिक्षणाचा प्रचार प्रसार करावा, त्यांच्या आदर्श विचारांचा अवलंब करावा असे सांगितले. श्री सुभाष माने सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व आपल्या मनोगतामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग स्पष्ट केले व आदर्श विचार मांडले. या प्रसंगी प्रशालेतील शिक्षक श्री सप्ताळे sir, Shri Koli sir, Shri Rathod sir, Kumari Hingmire madam, Nilangekar madam उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विद्यार्थिनींनी केले.
जे पोलिसिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं, सामाजिक भान ठेवण्याची जी गरज आहे, सध्या खूप गरज आहे. शांतता कमिटी सदस्य म्हणून आम्ही जेव्हा जातो तर या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत.